भागामध्ये ग्रामीण भागातल्या खेळाडूंना तरी प्रोत्साहन भेटावं, गोरगरिबांच्या मुलाला सुद्धा सचिन तेंडुलकर व्हावा असं वाटावं, खाशाबा जाधव व्हावं वाटावं, अनेक मोठे मोठ्यांची नावं मला घेऊ शकलो असतो, असे लोक व्हावे म्हणून ग्रामीण भागामध्ये त्या स्पर्धा झाल्या पाहिजे. आपण जिल्हा स्तरावर तर करतो, विभागीय स्तरावर तर करतो, मेट्रो सिटीमध्ये त्या ठिकाणी आपण करतो, पण ग्रामीण भागामध्ये एक राज्यस्तरीय राष्ट्रीय स्पर्धा झाल्या पाहिजे. त्याचं बघितलं की तुम्ही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये कधी झालं नव्हतं. ते तालुकास्तरीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी एकदा परळीला घेतलं होतं, त्याच्यानंतर तालुकास्तरीय अखिल भारतीय मराठी साहित्य उदगीरमध्ये झालं. तशाच पद्धतीनं उदगीर एक ऐतिहासिक नगरी आहे आणि त्यांना खूप मोठं ऐतिहासिक वारसा आहे. त्याच्यामुळं पानिपतची लढाई तिथून सुरुवात झाली होती. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या लढाईचं गेट बालाघाट म्हणून तिथं आहे तोंडचिरला, तिथून ते रामघाट, तिथून त्याची सुरुवात झाली होती. म्हणून उदगीरला घेण्याचा आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. म्हणून राज्यस्तरीय युवा महोत्सवाला आपण जास्तीत जास्त प्रसिद्धी द्या, सांगतो प्रसिद्धी द्या आणि सहभागी सुद्धा आपण त्या ठिकाणी व्हा.
जिल्ह्याचं काय झालं? जिल्हा पण वाढायले.
आणि जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आपण जे बोलतायत, जिल्ह्याच्या बाबतीमध्ये जिल्ह्याला जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतंय ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय. जसं स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी इथं विभागीय आयुक्तालय व्हावे याच्याकरता पहिल्यांदा जी पेरणी केली की छोटे छोटे विभागीय कार्यालय इथं आणले, मेरिट कशा पद्धतीने विभागीय कार्यालय होण्याकरता केलं, तशा पद्धतीनं आज माझी पंचायत समितीची बिल्डिंग बघा 5 मजलीची आहे. माझी प्रशासकीय बिल्डिंग बघा लातूरमध्ये नाही तिथं तसली प्रशासकीय बिल्डिंग जळकोटला पण उदगीरला बी केलेली आहे. तहसीलची इमारत बघा, डेप्टी कलेक्टरची इमारत बघा, रेस्ट हाऊस याच्यापेक्षा भारी रेस्ट हाऊस उदगीरला केले, तुम्ही जाऊन त्या ठिकाणी बघा. बॅरेजेस निर्माण केले, कार्यकारी अभियंत्याचं कार्यालय आपण त्या ठिकाणी नेलेलं आहे. अशा अनेक गोष्टी, लिंबुटीचं पाणी त्या ठिकाणी, वॉटर ग्रीड जिल्ह्यामध्ये वॉटर ग्रीड कुठंच नाही, फक्त उदगीरमध्ये 625 कोटी रुपये खर्च करून बारोमधून त्या ठिकाणी आपण पाणी आणतोय आणि 192 गावाला ग्रामीण भागातल्या लोकांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न आपण त्या ठिकाणी सोडवला आहे. सगळ्या जिल्ह्याला लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही उभा करून ठेवलेला आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जर छोटे छोटे राज्य होत असतील, होतील आणि जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये राज्याचे एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस छोटे छोटे जिल्हे करतील त्यावेळेस मेरिटानुसार पहिलं नाव उदगीरचे त्या ठिकाणी येईल आणि उदगीर त्या ठिकाणी जिल्हा होईल.
शिंदेच्या खात्यातच होणार, शिंदेच्या कार्यकाळातच होणार आहे उदगीर जिल्हा.
बघूया आता काय. मी काय म्हणालो की देशात छोटे छोटे राज्य ज्यावेळेस होती, आता डिलिमिटेशन होणार आहे, तुम्हाला माहित आहे.
अडलंय कुठं पण काय? तुम्ही पाठपुरावा सुरू असेल ना?
आहे, पाठपुरावा सुरू आहे. योग्य वेळी योग्य बोलू आपण. आता जर बोललो तर ते सगळे अजून तुम्हाला माहित आहे.
कुणाकडे म्हणजे पाठपुरावा दादांकडे कमी पडायलाय का फडणवीस साहेबांकडे कमी पडायलाय?
आमचे नेते माननीय अजितदादा, तर तुम्हाला सर्वांना माहित आहे की दादा सकाळी 6 वाजल्यापासून त्या ठिकाणी काम करत असतात. ते रात्री 11-12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी काम करतात आणि ते सुद्धा खंबीररित्या माझ्या पाठीमागं त्या ठिकाणी खंबीर उभा आहेत. देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा सातत्यानं माझ्या भागामध्ये तिरू बॅरेजेस झाले. महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये त्याला प्रशासकीय मान्यता, त्याची वर्क ऑर्डर त्या ठिकाणी झाली होती, पण त्याला निधी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या डिसेंबरमध्ये मी विरोधी पक्षाचा आमदार असताना सुद्धा 100 कोटी रुपयाचा निधीची तरतूद करून आज तिरू नदीवर जे डोंगरी भाग, जे उंटाचा तालुका म्हणून ओळखला जात होता, त्या डोंगरी भागामध्ये जसं मांजरा नदीवरती बॅरेजेस उभा टाकलेले आहेत, तसं माझ्या तिरू नदीवरती 7 बॅरेजेस उभा करून तिथल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती त्या ठिकाणी आपण आणलेली आहे. लवकरात लवकर राज्याचे मुख्यमंत्री, 2 कर्तबगार उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते ते पाणी पूजन आणि लोकार्पण त्या ठिकाणी होणार आहे.
म्हणजे महायुतीमध्ये लातूर लोकसभेची जागा राष्ट्रवादी कार्यकर्ते करायचे दबक्या आवाजात.
मागणी केली, कोण मागणी केली, कोणत्या मागणी केली, कोण्या कार्यकर्त्यांनी केली, नाही मला सांगा तुम्ही.
तुमच्या खासदारकीसाठी, तुमच्या खासदारकीसाठी
नाही का आमच्यामध्ये कुठेही तुम्ही
पुढचे 5 वर्ष तर जाणार नाही मला.
नाही कुठेही तुम्ही आता ते काय मी शब्द वापरत नाही, म्हणून आमच्या इथं कुठेही मतभेद नाहीत.
दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे.
ही जागा भारतीय जनता पार्टीची आहे आणि मी महायुतीचा मंत्री म्हणून ही भारतीय जनता पार्टीची जागा कशी पद्धतीने जिंकून येईल, मागच्यापेक्षाही जास्त मताने कशा पद्धतीने निवडून आणता येईल हे बघण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून चांगलं राज्यात काम करू दे ना मला, कशाला पाठवता तिकडे.
भाजपची
आमचा खासदार सक्षम आहे, खूप चांगल्या पद्धतीने खासदार काम करतायत आणि म्हणून आपण बघूयात. आणि पक्ष लेवलला त्यांच्या कुणाला त्यांना उमेदवारी द्यायची ते त्यांचा अधिकार आहे. जो कोणी उमेदवार येईल त्याचा प्रचार करणं माझं कर्तव्य आहे आणि प्रचार करून त्यांना निवडून आणण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. धन्यवाद.
लातूर जिल्हा असता पण पालकमंत्री पदाचं जे काही अडलंय ते असं कसं, म्हणजे गिरीश महाजनांना त्यांनी 3-3 जिल्ह्याचा पदभार दिलेला होता आणि आपण स्थानिक असताना देखील पालकमंत्री करत नाहीत,
पक्ष पातळीवर काही अडलेलं आहे का?
महाविकास आघाडीमध्ये नाही, महाविकास आघाडीमध्ये तुम्ही बघितलं असाल की अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांना सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी पालकमंत्री त्या ठिकाणी केलेला आहे आणि हे 3 पक्षाचं सरकार आहे आणि म्हणून 3 पक्ष एकत्र बसून त्या ठिकाणी निर्णय घेत असतात.
म्हणजे उदगीरपुरतं मर्यादित ठेवले तुम्हाला.
आणि आपले पालकमंत्री सुद्धा अतिशय सक्षम आहेत, मोठे नेते आहेत, खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, 5-5 जिल्हे सांभाळण्याची कॅपॅसिटी त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं लातूर जिल्हा त्यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीने विकास करेल हा विश्वास मला आहे. धन्यवाद.
म्हणून मी आपल्याला या सर्व कार्यक्रमाचा लाभ आपण सर्व लातूर जिल्ह्यातील जनतेने या ठिकाणी घ्यावा अशी नम्र विनंती मी आपल्यामार्फत सर्व जनतेला या ठिकाणी करतो. धन्यवाद.